जिल्हा जालना या संस्थेच्या अधिमंडळाच्या सभेतून संचालक मंडळ निवडण्यासाठी आज दिवसभर निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यामधून संचालक मंडळाची निवड यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. या निवडणुकी आज अधिमंडळाच्या सभेमध्ये गुप्त मतदान पद्धतीनं निवड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये सर्वसाधारण मतदारसंघातून एकूण 8 जागेसाठी 12 अर्ज आले होते. त्यापैकी 8 उमेदवार त्यामधून निवडले गेले आहेत. महिला मतदारसंघामधून एकूण 2 जागांसाठी 4 अर्ज आले होते. त्यामधून 2 महिलांची निवड झालेली आहे. आणि अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून एका जागेसाठी 2 अर्ज आले होते. त्यामधून एक उमेदवार निवडला गेलेला आहे. या 3 जागांसाठी एकूण 5 जागा असतात. त्यापैकी फक्त 3 जागेवरच मतदारसंघामध्येच मतदान झालं. एकूण 30 उमेदवारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 41 सभासद उपस्थित झाले होते, पण त्यापैकी 11 सभासदमधूनच उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर स्वतःहून निघून गेले. 30 सभासदांनीच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि एक इतर मागास प्रवर्गाची जागा बिनविरोध निवडून आलेली आहे. आणि विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग ही जागा जी आहे ती रिक्त राहिलेली आहे, कारण त्यासाठी कुठलाही एक अर्ज प्राप्त झालेला नाही. धन्यवाद.